गणेशोत्सव काळामध्ये मनोज जरांगेंना मुंबईमध्ये आंदोलन करून दंगल घडवायची असल्याचा आरोप Laxman Hake यांनी केलाय. बीड शहर जाळलं, आता जरांगेंना मुंबई जाळायची असल्याचा आरोपही हाकेंकडून करण्यात आलाय. त्यांच्या आरोपांना आता जरांगेंनी उत्तर दिलंय. मराठा बांधवांचं मुंबईतील आंदोलन आरक्षणासाठी आहे. गणेशोत्सव काळात कुणालाही आमच्या आंदोलनामुळे त्रास होणार नसल्याची ग्वाही मनोज जरांगे यांच्याकडून देण्यात आली आहे.
नाही. महाराष्ट्राचं वातावरण बिघडवलं कुणी, बेकायदा मागण्या केल्या कुणी, घेईन तर OBC मधूनच घेईन, OBC च्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी, OBC ची घरदारं जाळली कुणी, OBC च्या लोकांवर हल्ले केले कुणी. मग आता एकोणतीसला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना? गुप्तचर विभागाला, मुंबईच्या महाराष्ट्राच्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच. या जरांगेला अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, मुंबईकडे एकोणतीसच्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे.
आमचा काही उद्देश नाहीये तुमचं ट्रॉफिक जाम करण्याचा नाही, मग कुठं गालबोट लागण असं उचलण्याचा, कारण हिंदू संस्कृती जतन करणं आमची जबाबदारी सुद्धा आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा टिकून धरणं आमची सुद्धा जबाबदारी आहे. गणपती बाप्पावरती तुम्ही जितकं प्रेम करतात तितकंच आम्ही पण करतोय. फक्त आमचा हट्ट एवढा आहे की आमच्या लेकरा बाळांचं वाटोळं होतंय, आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे, यासाठी आम्ही येतोय.
Zee चोवीस तास.